नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी प्रशांत शिंपले यांची निवड. 1/2/2025 रोजी हडपसर येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने गणेश कचकलवार यांच्या आदेशाने आणि गणेश महाडिक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांच्या हस्ते व कांताभाऊ राठोड पश्चिम महाराष्ट्र उपविभाग प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली पुणे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत शिंपले, सतीश मधुकर कोकरे हवेली तालुका अध्यक्ष, अमित मारुती मोरे हवेली तालुका उपाध्यक्ष, अविनाश लोंढे दौंड तालुका उपाध्यक्ष, लक्ष्मण खैराटे सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वाढीसाठी आणि पत्रकारांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देता याव्यात यासाठी युवा ग्रामीण पत्रकार संघ सदैव तत्पर आहे. लोकांच्या समस्या तक्रारी मार्गी लावण्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहीन. आणि यावेळी पत्रकार संघाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते व ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने आणि त्यांचे मित्र नातेवाईक यांच्याकडून निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.